कांबाई प्रसन्न बालूदामा दामू वजगे मतेवाडे यांच्या कुणा शंकर इजे झाल्यामुळे कॉमेडीसाठी दोनशे रुपये आला. आभार, धन्यवाद. तसेच येत्या सात तारखेला डोणे या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केल्यात. सर्व छकडेवाल्यांना मी आनंदाची सूचना करतो, आपण सात तारखेला डोणे या ठिकाणी उपस्थित राहते. तसेच पाच तारखेला बार्डी या ठिकाणी, नऊ तारखेला
गाडी बघा बिंदोरची कृपया, सुंदर गाडी पळते बघा तिकडे, पुण्या पळतो इकडे, सुंदर गाडी लढत. अतिशय सुंदर बघा बिंदोरचे गुलालचे मानकरी.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
जे डाबा प्रसन्न पार्थ नितेश्वर दुलत चोरावलेकरांचा पुण्या पाहिला, पुण्यासोबत पाहिला देसाईकरांचा बैल सुंदर असा बैल पाहिला. बिंदोरचे गुलालचे मानकरी आपलं अभिनंदन.